नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्कम गुगळी धामणगाव तालुका शिलू जिल्ह्यापर्यंत मी आहे आमच्या गावातल्या शेतातल्या पेरणी कापस केलेल्या कापसाच्या शेतामध्ये आमच्या गावाकडले सेम अशी परिस्थिती ना हे सगळे एवढे प्लॉट आहेत आमच्या इथले हे धूळ पेरणी केलेले प्लॉट आहेत आणि या ठिकाणून शेतकऱ्यासाठी खास अंदाज देणार आहे सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यात आपण अकरा ऑगस्टपासून सूर्य दिसणार आहे आणि सर्व शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही काय करा अठरा ऑगस्टपर्यंत तुम्ही तुमच्या शेतीची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये जवळपास सांगायचं झालं तर अठरा तारखेपर्यंत सूर्यदर्शन चांगलं होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आता विभागावाही सांगायचं झालं तर नेमकं सूर्यदर्शन कसं कसं होणार आहे तुम्हाला सांगतो तर उत्तर महाराष्ट्रामध्ये आता ना चौदापासून म्हणजे उद्या चौदा ऑगस्टपासून म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार धुळे जळगाव त्याच्यानंतर नाशिक या भागामध्ये चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि चांगलं बावीस तारखेपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर आपण काय करू काले, काले पूर्व विदर्भाकडे पूर्व विदर्भाकडे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे देखील उद्यापासून चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात राज्यात एकंदरीत परिस्थिती झाली तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये देखील जवळपास अठरा तारखे म्हणजे अठरा तारखेपर्यंत सुरुवातीच होणार आहे मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी का तुम्ही काय करा अठरा तारखेपर्यंत तुम्ही तुमचे शेतीची कामे करून घ्या फवारण्या करून घ्या खतं घालून घ्या कारण की अठरा तारखेच्या नंतर मराठवाड्याकडे पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि परत एक सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर या भागातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे सातारा सांगली सोलापूर तुम्ही काय करा सतरा तारखेपर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे उसाचे कामे करून घ्या कारण की सातारा सांगली सोलापूरकडं अठरा तारखेला परत तिकडं पाऊस येणार आहे आणि जोराचा पाऊस असणार आहे आणि असा रिमझिम स्वरूपाचा पाऊस नसणार आहे जोराचा पाऊस येणार आहे विजेच्या कडकडासा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये अठरापासून चांगला पाऊस पडणार आहे पण आता ह्या तीन दिवसामध्ये काय परिस्थिती राहणार आहे तर हे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो म्हणजे आत्ता म्हणजे आज आहे तेरा ऑगस्ट म्हणजे उद्या चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर तसेच अहमोदपूर त्याच्यानंतर नांदेड त्याच्यानंतर सगरोळे बिलोली पुन्हा आदिलाबाद नंतर यवतमाळ त्याच्यानंतर तसा तो भागमध्ये ह्या भागामध्ये थोडंफार पाऊस राहणार आहे म्हणजे ह्या दोन तीन दिवसामध्ये तिकडल्या भागामध्ये पाऊस राहणार आहे मराठवाड्यात देखील उघडा असली पण तिकडल्या आदिलाबाद सगरवळी त्या भागाकडे पाऊस असणारे म्हणून हा अंदाज लागता येतो पण राज्यात एकंद परिस्थिती तर चांगलं सोळा तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन घालणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आता जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर म्हणजे अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया या भागामध्ये म्हणजे उद्या चौदापासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा चांगलं बावीस तारखेपर्यंत तिकडे सूर्योदशन राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर बुलढाणा जळगाव नंदुरबार धुळे नाशिक त्याच्यानंतर अहमदनगर या भागात संगमनेर मुंबई आणि कोकणनाथ देखील ह्या दोन चार दिवसामध्ये सूर्यदर्शन चांगलं घडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण मराठवाड्यात देखील चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून ही देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो माझ्या तेरा जूनचा प्लॉट असलेला आणि या तेरा जूनच्या प्लॉटला देखील खूप शेंगा येतात याचा माल लागलेला आहे ला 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 तेरा जूनचा प्लॉट आहे तर सर्व शेतकऱ्याला परत एक सांगू इच्छितो हो की आता काय झालं पावसानं उगार दिलेली आहे पण उगार दिलेली फायदेशीर असते कारण की ना जितके उगार भेटले त्यानंतर ट्रेस भातले त्यानंतर सोयाबीनला जास्त फुलं लागतात म्हणून हे जे सूर्यदर्शन हे निसर्गाला काळजी असते म्हणून हे पण परत एकदा आता सर्व शेतकऱ्यासाठी जिल्ह्यावाई विभागवाय अंदाज सांगतो आता उत्तर महाराष्ट्राकडे घेऊन उत्तर महाराष्ट्राकडे सांगायचं झालं तर राज्यामध्ये आता उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे जवळपास आणखीन उद्याच्या दिवस चौदा तारखेपर्यंत थोडा पाऊस आहे पण पंधरा ते बावीसच्या दरम्यान पुन्हा तिकडे चांगलं कडक ऊन पडणार आहे म्हणजे हा अंदाज लक्षात आणि मग नंतर बावीसच्या नंतर तिकडे चांगला पाऊस येणार म्हणून हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर काय करू मरा मराठवाड्यात देखील ओळू मराठवाड्यात देखील अशीच परिस्थिती राहणार आहे कारण की मराठवाड्यात देखील म्हणजे आता ह्या स्थानिक वातावरण प तयार होऊन म्हणजे दिवसा कडक जर ऊन पडलं तर ह्या दोन तीन दिवसामध्ये म्हणजे चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान चांगला एक पाऊस येणार आहे म्हणजे सगळीकडे पडणार नाही फक्त जिल्ह्यात द दहा बारा ठिकाणी पडेल म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की की आपण काय करू पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे पूर्वी दरम्यान पश्चिम विदर्भाकडे जवळपास आता म्हणजे ह्या सोळा तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे सोळा सतरापर्यंत पण अठरा एकोणीसच्या दरम्यान परत पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो होतं आता सध्या म्हणजे हे अठरा तारखेदरम्यान राज्यामध्ये काय होतं आहे स्थानिक वातावरण तयार होतं आहे आणि त्या ठिकाणी पाऊस येतो म्हणून हे देखील लक्षात द्यायचं म्हणजे अचानकच पाऊस येतो तो पडतो म्हणून हे लक्षात द्यायचं पण राज्यात सांगायचं झालं तर शेतकऱ्यांना अठरा तारखेपर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमचे शेतीचे कामे करून घ्या कारण की अठरा ते दोन सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात परत पाऊस येणार आहे पण तेच जोराचा पाऊस असणार आहे शेताच्या बाहेर पाणी निघणारा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे हे अठरा तारखेपर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे कामे करून घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर प्रतिक निषेध दिला जाईल पण राज्यामध्ये अठरा तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन असणार आहे काय काय भागामध्ये बावीसपर्यंत जाईल काय काय भागामध्ये लवकर पाऊस सुरू होईल लवकर पाऊस सुरू कसा होईल तस लवकर जवळपास सोळा सतरा तारखेला म्हणजे सातारा सांगली सोलापूर त्याच्यानंतर लातूर अहमदपूर उदगीर त्याच्यानंतर यवतमाळ त्याच्यानंतर नांदेड हिंगोली परभणी ह्या भागामध्ये जरा लवकर पाऊस होईल कारण की इकडून पाऊस इकडे येणार आहे तसंच पुढं प्रत्येक जाणार आहे म्हणजे इकडून तिकडं पाऊस जाण्यामुळं हे अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात येतात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक निश्चित दिला जाईल धन्यवाद